रोहा येथील अष्टमी मोहल्ल्यात एका घरामध्ये गोमांस सापडल्याने एकच खळबळ उडाली. काल दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सातच्या सुमारास रायगड जिल्ह्यातील रोहामध्ये रोहा अष्टमी येथे एका घरामध्ये गोमांस असल्याची माहिती गोरक्षक कार्यकर्ते यांना मिळताच ही माहिती रोहा पोलीस ठाणे येथे दिली. घटनेची गांभीर्य ओळखून संबंधित इसमाच्या घरावर छापा मारला, परंतु छापा मारण्या अगोदरच आरोपी घरातून फरार झाल्याने त्याच्या पत्नीला पोलिसांनी ताब्यात घेतले. सदर घटनेचा पंचनामा करून सदर महिलेला व घरातील गोमांस ताब्यात घेतले आहे. परंतु सदर आरोपी घटनेवरून फरार झाल्याने गोरक्षक कार्यकर्ते आक्रमक झाले व पोलीस स्टेशन बाहेर गर्दी केली. पोलिसांनी त्वरित चक्र फिरवून आरोपी जमाल जलुद्दीन मेहार वय वर्ष बत्तीस याला ताब्यात घेतला असून तो सज्जन इब्राहिम बेडेकर यांच्या घरी भाडोत्री म्हणून राहत होता. या घटनेचा पुढील तपास रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवीदास मोपडे करत आहेत. स्वराज लाईव्हसाठी रोहा प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा.
साधारणतः एक अ, सात साडेसातच्या दरम्यान अ, आम्हाला माहिती अशी भेटली की अष्टम वरच्या मोहल्ल्यामध्ये अ, एका रूममध्ये गोमांस आढळून आलेला आहे असं. तर त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर जवळजवळ तीन किलो गोमांस तिथं आम्हाला त्या रूममध्ये भेटला आणि अ, भेटल्यानंतर मग अ, मुपडे साहेब असतील, पी ए साहेब, त्यांना आम्ही सदर जागेवरती बोलवलं आणि त्या इथला जो रहिवासी आहे हा आमच्या संशयितानुसार तो बा- इथला ना रहिवासी नसून तो बांगलादेशचा रहिवासी आहे आणि त्याच्या रूममध्ये जवळपास तीन किलो गोमांस तिथं सापडलाय. आणि याच्या आधी सुद्धा तो त्या रूममध्ये गोमांस घेऊन यायचा आणि हे प्रत्येक वेळ व्हायचं, पण ती टीप किंवा ती माहिती आपल्याला मिळत नव्हती. ती यावेळेला आपली ती माहिती मिळाली मिळाली मग धर्मरक्षक हिंदू संघटना असतील आणि सर्व रोहेकर असतील आणि सगळ्या हिंदू संघटना असतील यांनी त्या जागेवरती आम्ही जाऊन सदर गोमांस आम्ही अं, ताब्यात घेतला, पोलिसांनी ते ताब्यात घेतलं आणि कांबळे डॉक्टर असतील त्यांनी ते व्हेरीफायसाठी पुढे पाठवलेलं आहे लॅब लॅबमध्ये. आणि हे जे काही आता जवळजवळ हा तिसरा ते चौथा गुन्हा आहे हा रोहा शहरामध्ये. मध्यंतरी ग- गाईच्या वासरूला अं, आपल्या हा अं, सणाच्या आधीच कटिंग करून तिथं सोडला होता.
कटिंग केलं काय कापून घेतलं.
तर जवळजवळ आज ही पाचवी ते सहावी सं- घटना ही आणि नुसता गुन्हा दाखल करून हा विषय सुटला जातो इथल्या इथं, पण ठोस पुरावे अस- असून सुद्धा आरोपी तर सापडला जात नाही. मग आमची सर्व हिंदू संघटनेच्या वतीने पोलीस स्टेशनला आणि प्रशासनाला मागणी आहे की हे जे काही गुन्हे करतायत, ही जी चैन आहे, ही जी साखळी आहे, त्याच्या मुळापर्यंत खोलपर्यंत जाऊन सगळे हे स- जे हे आहे ते बिंग बाहेर आलं पाहिजे, बिंग फुटलं पाहिजे आणि सदरील आरोपी हे ताब्यात आले पाहिजेत. आणि ताब्यात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हिंदू संघटना आक्रमक राहतील आणि तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनच्या इथं ताबा सोडणार नाही, ही आमची सर्वांची मागणी आहे.